अल्ट्राटेक सिमेंट लिमिटेड माणिकगड तर्फे बैलमपूर येथे मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप शिबिर. अल्ट्राटेक सिमेंट लिमिटेड माणिकगड आपल्या सामाजिक दायित्वाद्वारे आजूबाजूच्या गावाचा आरोग्याकडे लक्ष देत आहे. आज बेलमपूर येथील अंगणवाडी की क्रमांक 1 मध्ये मोफत नेत्र तपासणी व चष्मा वाटप शिबिराचं आयोजन केलं. या शिबिरात एकूण 107 वृद्ध महिला व पुरुष यांची तपासणी करून त्यांना औषधोपचार करण्यात आले, तर एकूण 70 लोकांच्या डोळ्यांचा नंबर काढून चष्मा बनवण्याकरता पाठवण्यात आला. पुढील एक हप्त्यामध्ये सर्व 70 लोकांना चष्मा बनवून वाटप करण्यात येणार आहे. या शिबिरात नेत्रचिकित्सक Chandrapur डॉक्टर पराग टेंभुर्णे व त्यांच्या पथकाची उपस्थिती होती. तसेच गावातील अंगणवाडी शिक्षिका, मदतनीस, आशा वर्कर व ग्रामपंचायत सदस्य तसेच प्रतिष्ठित नागरिक यांची उपस्थिती होती. या शिबिराला यशस्वी करण्यास CSR team माणिकगडने अथक प्रयत्न केलेत. Chandrapur जिल्हा प्रतिनिधी प्रमोद खिरटकर. आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.